ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरटाची नाती.
नमस्कार, मी अनिकेत राहुल काकडे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण वेळा अमावस्येनिमित्त आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला वेळा अमावस्येचं महत्त्व आणि वेळा अमावस्या काय असते हे आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहोत. चला तर मित्रांनो, मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. चला मित्रांनो, मित्रांनो वेळा अमावस्या म्हणजे आपण रानामध्ये एक प्रकारे असं भोजन करत असतो. सर्व काही जे आहे आजच्या या वेळा अमावस्येचं महत्त्व हे आपण अजून पुढे गेल्यानंतर आपण जाणून घेऊया. चला, हे असं पूर्ण आज आपण रानामध्ये आलेलो आहोत आणि रानामधलं जे हिरवगार सौंदर्य आपण पाहू शकता आणि याच हिरव्यागार सौंदर्यामध्ये आज आपण दुपारचं जेवण करणार आहोत मित्रांनो. आणि हेच या वेळा अमावस्येचं एक महत्त्वाचं दिवस या वेळा अमावस्येचं म्हणजेच या आपल्या शिवाराचं पूजन करून इथं सर्व फॅमिली, सर्व कुटुंबाने इथं जेवण करणं हाच एक उद्देश या वेळा. चला मित्रांनो, आज आपण या माझ्या मित्राच्याच आपण शेतामध्ये आलेलो आहोत मित्रांनो आणि या मित्राच्या शेतामध्ये आज वेळा अमावस्या आपण साजरी करणार आहोत.
शेतकरी दादार मोठला बैल दोन, तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान. तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान. हा बघ पाटाच्या पाण्यात थेंब मिसळती घामाचे.
आपण आता जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत.
या वेळा अमावस्येच्या दिवशी आपल्याला जेवणामध्ये एकत्रित भाजी असो, रानमेवा असो, शेंगदाण्याची पोळी असो, त्याचबरोबर बाजरीच्या पिठाचे उंडे असो आणि ज्वारी आणि बाजरीच्या पिठापासून बनवलेली आंबील असो, गव्हाची खीर असो, या दिवशी आपल्याला चाखायला मिळते मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.